मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नमस्कार. आपण अ, भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर चिटणीस श्रीयुत यशवंतराव पवार यांच्या जाधव टाउनशिप येथील निवासस्थानी आहोत. नुकत्याच नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील निवडणूक आटोपलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीच्या सौभाग्यवती सीमाताई हिरे या पुन्हा एकदा अर्थात तिसऱ्यांदा आमदार म्हणून झालेल्या आहेत. आमदार म्हणून सीमाताई निवडून आल्या, त्यामागे अनेक हात राबलेले आहेत. असेच प्रभाग क्रमांक सव्वीस आणि परिसरातील प्रचारासाठी पुढाकार घेतलेले श्रीयुत यशवंतराव पवार. पवारसाहेब, नमस्कार.
नमस्ते.
आमदार सीमाताई हिरे यांची अ, उमेदवारी जाहीर झाली आणि त्या दिवसापासून आपण प्रचाराला सुरुवात केली.
बरोबर.
प्रभाग क्रमांक सव्वीसमधील प्रचाराचा अ, रागरंग कसा होता?
नमस्ते, जय श्रीराम. मी यशवंत पवार, भारतीय जनता पार्टी नाशिक शहर चिटणीस म्हणून काम करत असताना ज्या वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लागू झाल्या आणि भारतीय जनता पार्टीने ज्या वेळेला पहिली यादी घोषित केली, त्या यादीमध्ये आपल्या पश्चिम नाशिकच्या विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांना तिसऱ्यांदा पहिल्याच यादीमध्ये नाव घोषित झाल्यानंतर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झाला आणि हा आनंद झाल्यानंतर तात्काळ आम्ही ताईंना शुभेच्छा दिल्या आणि आपण हॅट्रिक साधनं करणार आणि बहुमताने प्रचंड मताने निवडून येणार असा आशावाद आम्हीच पक्षाचे पदाधिकारी नव्हे तर जनतेने सुद्धा दिला. आणि त्या अनुषंगाने ज्या वेळेला आम्हाला प्रचाराची आमच्या संपर्क कार्यालयातून ज्या वेळेला प्रचाराची रूपरेषा दिली त्या पद्धतीने आम्ही प्रचार चालू केला. मग प्रथमतः सुरुवातीला दीपावलीचे शुभेच्छा कार्ड होते ताईंचे, ते आम्ही जवळजवळ घरोघरी वाटण्याचा आम्ही महिला आमच्या मी स्वतः पक्षाचा शहराचा चिटणीस आणि माझी पत्नी सौभाग्यवती सौ पुष्पावती यशवंत पवार ही नवीन नाशिक मंडल महिला उपाध्यक्ष म्हणून काम करते. आम्ही दोघांनी महिला आणि पुरुषांना बरोबर घेऊन दीपावलीचे शुभेच्छा कार्ड वाटप केले. त्यानंतर दुसरे कार्ड पण आम्ही घरोघरी वाटप केले. आणि ज्या वेळेला आमच्याबरोबर आमचे शिवसेनेचे विद्यमान नगरसेवक भागवत भाऊ आरोटे असतील, शिवसेनेचे विभाग प्रमुख सागर बोरसे असतील, आमच्या पूर्व बाजूला असलेल्या शिवसेनेच्या नगरसेविका हर्षदा गायकर असतील, आमच्याबरोबर आमचे मंडलाध्यक्ष अविनाश पाटील असतील, आमचे शहराचे पदाधिकारी उपाध्यक्ष डॉक्टर विनय मोगल असतील, शहराचे मंडलचे चिटणीस अशोक पवार असतील, आमच्या ह्या बाजूने आमचे सहकारी असलेले संजय गुंजाळ असतील आणि आम्ही सर्व टीमने ज्या वेळेला प्रचाराचं नियोजन केलं, प्रचार चालू केला, सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत आणि तीन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रत्येक घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटप करणं, देव देश आणि धर्मासाठी मतदान करा आणि ताईंना हॅट्रिक होणार ताई ह्या सुसंस्कृत घराण्यातून आलेल्या आहेत. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचा शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे. त्यां तसेच त्यांच्यावाले वडिलांचे नाशिकमध्ये प्रसिद्ध असा यशवंत क्लास होता, त्या माध्यमातून त्यांचा सुसंस्कृत स्वभाव, सर्वांशी मिळून मिसळून घेणे, कोणीही सांगितलेलं काम त्यावर ते तात्काळ तोडगा काढून काम करणे या जमेच्या बाजू असल्या कारणाने त्यांना विरोधकांनी विरोध जरी केला असेल, परंतु त्यांना आम्ही ज्या अपेक्षेने मतदानासाठी लोकांना प्रवृत्त केलं, स्लिपा जवळजवळ आम्ही अठ्ठावीसशे स्लिपा सर्व माझ्या कार्यालयाच्या मार्फत आम्ही लोकांना वाटल्या. लोकांचं म्हणणं एकच होतं की आमचे मतदान आमच्या या बूथमध्ये आहे, परंतु आमचे नवीन जे नाव मुला मुलांचे असेल सुनांचे असेल नोंदवलेले, तर त्यांचे जर इथल्याऐवजी बाहेरच्या जर शाळेत गेले तर त्यांना मतदान करण्यासाठी अडचण येते, पर्यायाने आम्हाला स्लिपा द्या. आम्ही आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे आणि उमेदवार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून घरोघरी स्लिपा वाटल्या, घरोघरी पॉम्पलेट वाटले आणि परिसरातील महिलांनी इथं असलेला श्री स्वामी समर्थ केंद्र या माध्यमातून इथं असलेल्या अनेक सनातन धर्माच्या लोकांनी का सीमाताईंनाच मतदान झालं पाहिजे, भारतीय जनता पार्टीलाच मतदान झालं पाहिजे, देशामध्ये भारतीय जनता पार्टी मोदीजींच्या नेतृत्वाखाली, राज्यात देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि पश्चिम नाशिकमध्ये सीमाताईंच्या नेतृत्वाखाली आपल्याला कमळ फुलवायचं, कमल खिलेगा अशा भावनेने सर्वांनी प्रचारामध्ये अहोरात्र मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं रूपांतर असं झालं का सीमाताई हिरे यांना तिसऱ्यांदा निवडून येताना एक लाख एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस मतदान झालं. दुसरा उमेदवार त्र्याहत्तर हजाराच्या त्र्याहत्तर हजारापर्यंत गेला. पर्यायानं सीमाताई हिरे अडुसष्ट हजार एकशे सतरा मताधिक्याने निवडून आल्या आणि हा महिलामधला नाशिक जिल्ह्यातला सर्वात उच्चांक होता. आणि त्यामुळे आम्हाला जो काम केलं, जो प्रचाराची यंत्रणा राबवली, ज्या आम्ही मार्गदर्शन नेत्यांच्या आमच्या शहराचे अध्यक्ष असे प्रशांतजी जाधव, आमचे शहराचे सरचिटणीस असे नाना शिलेदार असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जो प्रचार केला, तो प्रचाराची रूपरेषा आखली आणि आम्हाला आमच्या युतीचा धर्म या नात्याने शिवसेना असेल किंवा अजित पवार साहेबांचा राष्ट्रवादी असेल, त्यांनी जो मतदानामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली, त्यामुळे सीमाताई या प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या.
प्रचारादरम्यान लाडक्या बहिणींचा कसा प्रतिसाद मिळाला?
सर्वात महत्त्वाचा सांगण्यासाठी आनंद वाटतो की समोरच्या उमेदवारांचे पैसे लोकांच्या घरोघरी जात होते, आम्हाला लोक सांगत होते, परंतु लोक हे सांगायचे का अहो ते पाच वर्षातून फक्त पाचशे रुपये देत आहे. आम्हाला त्या लोकांनीच सांगितलं की आम्हाला त्या पाचशे रुपयाशी घेणं नाही आहे, परंतु घेतलं नाही तर ते म्हणतात डायरेक्ट का आम्हाला तुम्ही मतदान करणार नाही का, म्हणून तुम्हाला काय करायचं तुम्ही ठरवा. परंतु महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्राचे लाडकी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाने ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात जी राबवली, तो ऑक्टोबरमध्ये चौथा हप्ता होता आणि नोव्हेंबरचा पाचवा हप्ता ऑक्टोबर महिन्यात महिला भगिनींना दिल्यामुळे महिला भगिनी इथल्या सुखावल्या का त्यांनी सांगितलं की आम्हाला आत्तापर्यंत आमचा सक्का भाऊ लाडकी बहीण म्हटला नाही, मुख्यमंत्र्यांनी किंवा भारतीय जनता पार्टीने किंवा युतीने लाडकी बहीण या नावाखाली आम्हाला पाच महिन्याचे हप्ते घरपोच पाठवले. आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत आणि सर्वात महत्त्वाचं ताईंनाही मतदान करणार आणि या राज्य शासनाला पुनश्च मताधिक्याने निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आम्हाला कुणी किती कसंही आमिष दाखवलं त्या आमिषाला आम्ही बळी पडणार नाही. आम्ही सीमाताईंना मतदान करणार, भारतीय जनता पार्टीला मतदान करणार, महायुतीला मतदान करणार आणि ते लोकांनी प्रत्यक्षात आणून दिलं त्याचा आनंद वाटतो आम्हाला.
ओके. तब्बल महिन्याभरापासून आपण प्रचार कार्यामध्ये व्यस्त होतात. ज्या दिवशी निकाल लागला आणि अडुसष्ट हजार मतांनी सीमाताई विजयी झाल्या, आपण तिथं साक्षीदार होतात, काय वाटलं त्यावेळी?
ज्या वेळेला आम्ही सकाळी सात वाजेला मतमोजणीसाठी प्रतिनिधी म्हणून गेलो, आम्ही प्रतिनिधी म्हणून गेलो, ज्या वेळेला आठ वाजेला मतमोजणी चालू झाली, पहिल्या फेरीपासून सीमाताईंना जे लीड मिळत गेलं तिसाव्या फेरीपर्यंत, म्हणजे दहा बारा फेरीपर्यंत तरी विरोधक बाकीचे जे होते त्यांना आशा होती का या लीड या फेरीमध्ये आम्हाला लीड नाही पण पुढे तरी मिळेल, पुढे तरी मिळेल. शेवटच्या तिसाव्या फेरीपर्यंत सीमाताईने जो लीडचा उच्चांक गाठला आणि त्यामध्ये आम्ही मतमोजणीला होतो. आमच्याबरोबर तिथं आले आर पी आयचे नेते प्रकाशजी लोंढे साहेब आले, त्याच्यानंतर आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे होते. आम्ही भारतीय जनता पार्टीचे पश्चिम नाशिक विधानसभेतले जे जबाबदार पदाधिकारी होतो तिथं मतमोजणीला बसलेलो होतो. अतिशय आनंद ओसंडून वाहत होता, अतिशय आनंद झाला. ताई ज्या वेळेला तिथं आगमन झालं, आम्ही मध्ये होतो मतमोजणीला, पण ज्या वेळेला ताई आगमन झालं हजारोचे पद हजारोच्या संख्येने नागरिक महिला बंधू भगिनींनी अक्षरशः इतका आनंद साजरा केला. गुलालाची उधळण असेल, वाद्यावर नाचगाणं असेल आणि ताईंबद्दलच्या ज्या आपुलकीच्या ज्या महिनाभर वावड्या उठवलेल्या विरोधकांनी त्या सर्व धुळीस मिळाल्या आणि ताई अतिशय प्रचंड प्रचंड मताधिक्याने जेव्हा निवडून आल्या तो आनंदच वेगळा होता. का प्रत्येकाला असं वाटायचं का मी स्वतः उमेदवार होतो, मी स्वतः आमदार झालो, या भावनेने प्रत्येकाने आनंद साजरा केला. आणि तिथून ज्या वेळेला आम्ही सर्व बाहेर निघालो तिथून पातळी फाटा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालणे, त्याच्यानंतर शेजारीच असलेले भारताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालणे आणि तिथं सर्वांनी मानवंदना दिली आणि तो आनंद साजरा करत करत मिरवणूक ही तब्बल चार ते पाच तास मोठ्या आनंदाने उत्साहाने पार पडली आणि तो क्षण तो दिवस आमच्यासाठी खूप अजरामर झाला. त्याबद्दल आम्हाला सर्व जनतेचे खूप खूप आभार व्यक्त करावं वाटतं. सर्वांना जय श्रीराम करावं वाटतं. धन्यवाद.
ओके. आपण आपल्या भावना व्यक्त केल्यात आणि एकूण प्रचाराचा संपूर्ण महिना आणि त्यानंतर विजयोत्सव याचं खूप छान पद्धतीने वर्णन केलं, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सन्मान टीमचे, आपले सन्माननीय एरंडे साहेब, आपले सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. भारतीय जनता पार्टीच्या वतीने, माझ्या पवार कुटुंबाच्या वतीने आपले हार्दिक आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.